नमस्कार मंडळी, Swad recipeमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण Cheese Potato Sandwich बनवतोय आणि हे सँडविच तुम्ही मुलांच्या डब्यामध्ये सुद्धा बनवून देऊ शकता आणि हप्त्यातून 2 वेळेस मुलं तुमच्याकडून नक्की असं सँडविच बनवून घेतील, इतकं छान हे सँडविच लागतं. तर रेसिपी स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक करायला विसरू नका. तर सगळ्यात अगोदर आपण आलूचा मसाला तयार करून घेऊ. त्यासाठी कढईमध्ये 4 चमचे तेल गरम करून घेतले. तेलामध्ये अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे टाकून घ्यायचे. त्याचबरोबर 2 बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या आणि 1 बारीक चिरलेला कांदा टाकून घ्यायचा आहे. आता फोडणी मिक्स करायची आणि कांदा 2 मिनटं परतून घ्यायचा आहे. 2 मिनटं तेलामध्ये कांदा परतून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला अर्धा चमचा आलं लसणाची पेस्ट टाकून घ्यायची. त्यानंतर परत फोडणी मिक्स करायची आणि कांदा थोडासा हलका ब्राऊन रंगाचा होईपर्यंत फोडणी परतून घ्यायची. तर इथे बघू शकता कांदा हलका ब्राऊन झाला आहे. आता यामध्ये 1 बारीक चिरलेला टोमॅटो टाकून घ्यायचा आणि फोडणी मिक्स करायची. आता टोमॅटो सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला फोडणी तेलामध्ये परतून घ्यायची. तर 2 ते 3 मिनिटांमध्ये बघू शकता टोमॅटो छान सॉफ्ट झाला आहे. आता यामध्ये आपल्याला 1 चमचा लाल मिर्च पावडर, अर्धा चमचा हळद, 1 चमचा चाट मसाला घालायचा आहे आणि 1 चमचा गरम मसाला टाकून घ्यायचा आहे. थोडासा कोथिंबीर टाकून घ्यायचा आणि फोडणी परत 2 मिनटं तेलामध्ये परतून घ्यायची आहे. आणि 2 मिनटं फोडणी परतून झाल्यानंतर इथे मी 4 मध्यम आकाराचे आलू उकडून घेतले आणि हाताने असे ओबडधोबड मॅश करून घेतले. आता हे मॅश केलेले आलू आपल्याला या फोडणीमध्ये टाकून घ्यायचे आणि त्यानंतर चवीपुरतं यामध्ये आपल्याला 1 चमचाभर मीठ टाकून घ्यायचे आणि त्यानंतर मीठ आणि हे उकडलेले आलू आपल्याला फोडणीमध्ये मिक्स करून घ्यायचे. आलू फोडणीमध्ये मिक्स करत असताना आपल्याला चमच्याने हे आलू थोडेसे मॅशसुद्धा करून घ्यायचे आहे. तर बघू शकता फोडणीमध्ये छान आपले आलू मिक्स झाले आणि व्यवस्थित मॅशसुद्धा झालेले आहे. आता या ठिकाणी आपल्याला या कढईवरती 1 ते 2 मिनिटांसाठी झाकण ठेवून द्यायचं आहे. 2 मिनिटांनी कढईवरचं झाकण काढून घ्यायचे आणि यामध्ये आपल्याला थोडासा कट केलेला कोथिंबीर टाकून घ्यायचा आहे. कोथिंबीर आलूच्या मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे आणि बघू शकता इथे आपला आता सँडविच बनवण्यासाठी आलूचा मसाला तयार झाला आहे. गॅस बंद करायचा आणि आलूचा मसाला थंड करून घ्यायचा आहे. त्यानंतर पुदिन्याची चटणी बनवण्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये मोठे भरून पुदिन्याची पानं, भरपूर असा कोथिंबीर टाकून घ्यायचा आहे. त्याचबरोबर 2 ते 3 अद्रकचे तुकडे, 2 बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या, 5 ते 6 लसूण पाकळ्या आणि 4 चमचे यामध्ये दही टाकून घ्यायचे आणि त्यानंतर चवीपुरतं अर्धा चमचा काळं मीठ टाकायचं आहे. सुरुवातीला पाणी न टाकता चटणी ग्राइंड करायची आणि त्यानंतर थोडंसं पाणी टाकून चटणी ग्राइंड करून घ्यायची. तरी ते मी चटणी ग्राइंड करून घेतली आहे. बघू शकता एकदम मस्त अशी आपली पुदिन्याची चटणी तयार झाली. आता तयार झालेली चटणी थोड्या वेळासाठी बाजूला ठेवून देऊ.
त्यानंतर इथे मी सँडविच बनवण्यासाठी 2 ब्राऊन ब्रेड घेतलेले आहे. तुम्ही सँडविच बनवण्यासाठी इथे कुठल्याही ब्रेड वापरू शकता. त्यानंतर आपण जी पुदिन्याची चटणी तयार केली होती ती आपल्याला एका ब्रेडच्या स्लाइसच्या वरती अशी भरपूर टाकून घ्यायची आहे आणि या ब्रेडच्या वरती सगळ्या बाजूने व्यवस्थित अशी ही चटणी स्प्रेड करून घ्यायची आहे. आणि त्यानंतर आपली दुसरी ब्रेड आहे त्यावरती आपल्याला 1 ते 1.5 चमचा टोमॅटो सॉस टाकून घ्यायचा आहे आणि हा सॉस या ब्रेडच्या वरती सगळ्या बाजूने व्यवस्थित चमच्याने लावून घ्यायचा आहे. आणि टोमॅटो सॉसच्या ऐवजी तुम्ही इथे पिझ्झा सॉससुद्धा या ब्रेडला लावून घेऊ शकता. त्यानंतर आपण जो आलूचा मसाला तयार करून घेतला होता तो मी पूर्णपणे थंड करून घेतला. आता हा आलूचा मसाला आपण ज्या ब्रेडच्या वरती पुदिन्याची चटणी लावलेली आहे त्या चटणीच्या वरती भरपूर असा हा आलूचा मसाला टाकून घ्यायचा आणि ब्रेडच्या वरती सगळ्या बाजूने व्यवस्थित चमच्याने स्प्रेड करून घ्यायचा आहे. तर बघू शकता मस्त मसाला ब्रेडच्या वरती लावून झाला आहे. त्यानंतर इथे मी अमूलचं चीज घेतलंय. आता हे चीज आपल्याला आलूच्या मसाल्याच्या वरती असं खिसणीने खिसून भरपूर टाकून घ्यायचं आहे. तर बघू शकता भरपूर असं चीज आपण या आलूच्या मसाल्यावरती टाकून घेतलं आहे. त्यानंतर आपली टोमॅटो सॉसवाली ब्रेड या चीजच्या वरती अशी ठेवून द्यायची आहे. आणि त्यानंतर गॅसवर मी तवा ठेवला, तव्याच्या वरती थोडंसं बटर टाकायचं आणि हे बटर थोडंसं वितळून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला या वितळलेल्या बटरवरती आपलं सँडविच ठेवायचं आणि मीडियम आचेवर 2 ते 3 मिनटं हे सँडविच भाजून घ्यायचं आहे. आणि इथे आपलं खालच्या साईडने सँडविच भाजते तोपर्यंत आपल्याला वरच्या साईडने या सँडविचच्या वरती थोडंसं बटर लावून घ्यायचं आहे. आणि 2 ते 3 मिनटं खालच्या साईडने सँडविच भाजून झालं की या सँडविचची साईड बदलून घ्यायची आणि बघू शकता खालच्या साईडने मस्त कुरकुरीत सँडविच भाजून झालं आहे. तर दुसऱ्या साईडने सुद्धा 2 मिनटं सँडविच मी भाजून घेतलं आहे आणि खालच्या साईडने सुद्धा बघू शकता एकदम मस्त असं आपलं कुरकुरीत सँडविच तयार झालं आहे. तर या सँडविचला बघून कोणाच्याही तोंडाला पाणी सुटेल इतकं मस्त असं आपलं चीज पोटॅटो सँडविच तयार झालं आहे. तर या ठिकाणी आता मी हे सँडविच तुम्हाला कट करून दाखवते. तर कट केल्यानंतर बघू शकता अगदी मस्त असं आपलं चीज पोटॅटो सँडविच तयार झालं आहे. तर असं झटपट सँडविच तुम्ही मुलांच्या डब्यामध्ये देऊ शकता किंवा ब्रेकफास्टमध्ये सुद्धा बनवू शकता. सँडविच खूप मस्त लागतं. तर माझ्या पद्धतीने असं सँडविच तुम्ही नक्की करून बघा. तर तुम्हाला माझी ही सँडविचची रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा आणि तुम्ही अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. परत भेटूयात पुढच्या नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.